बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक द. स. काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण 31वे. फाकड्या रामोशाने मालोजीराव इनामदारांना आत जाऊन विठोजीराव पाटलाल्याची वर्दी दिली. तसे इनामदार झोपाळ्यावरून उठलेत. हातातलं पान त्यांनी तसंच तबकात ठेवलं. त्यांचे व्याही होते, नात्यानं त्यांचा मान मोठा होता. विठोजीराव चौकातनं हळूहळू पावलं टाकत येत होते. त्यांची मान खाली होती. त्यांच्या अंगावरचे कपडे त्या कपड्यांकडे बघवत नव्हतं. त्यांच्या पायात त्यांची तर पायतानं नव्हती. विठोजीरावांची ती अवस्था पाहून इनामदार चरकले. लगेच ते विचारणं बरं नव्हतं. त्यांचा हात धरूनच त्यांनी मानानं त्यांना बैठकीवर नेलं. बैठकीवर पाय ठेवायचा तर विठोजीराव मागे सरले. बसावं पाटील. इनामदार, आमची लायकी नाही या वाड्यातल्या बैठकीवर बसायची. का? आमच्या अंगातले कपडे बघा कसे मळानं भरलेत, धुळीनं माखलेत. हसू द्या, बसावं. तुम्ही बसा सांगताय म्हणून, नाहीतर आमची इच्छा नव्हती बसायची. उभं राहूनच आम्ही बोलणार होतो. सुमित्रा जी, सुमित्रानं आतनं डोकावलं. सुनबाई, पाहुणे आलेत कळमचे, त्यांच्या पाहुणचाराची व्यवस्था करा. जी आबासाहेब. सुमित्रा बोलली आणि आत गेली. हा बोला पाटील. काय बोलू इनामदार, बोलण्यासारखं राहिलंच नाही काही. विष खाणार आहे म्हणून तुम्हास भेटून जावं म्हटलं. पाटील! इनामदारांना असलं रडगाणं आवडत नव्हतं. तुम्हाला विषय कळला असेलच. कसला विषय? श्रीकांतनं सांगितलं असेल तो विषय. कोणता विषय? आमच्या घराण्याचा. तुमचा तो खाजगी विषय, त्यात आम्हाला कर्तव्य नाही. आमच्या गळ्याला दोर लागलाय हो. तुम्ही काय बोलताय? विष खाणं काय, गळ्याला दोर काय, काय समजावं आम्ही तुमचं?
उद्या आमच्यावर जप्ती येणार आहे. जप्ती? कसली? बँकेच्या वसुली अधिकाऱ्यांची. म्हणजे? खरेच तुम्हाला श्रीकांतनं आमच्या कर्जाची काही कल्पना दिली नाही. दुसऱ्यांच्या वाड्यातला विषय चिवडायची ह्या वाड्याची पद्धत नाही. कर्ज शब्दाला ह्या वाड्यात थारा नाही. पण आम्ही श्रीकांतला ह्या कर्जाची कल्पना दिली होती. ह्या वाड्याचं प्रमुख कोण? तुम्हीच. मग त्या लहान पोराजवळ बोलायचं कारण? तो तुम्हाला सांगेल म्हणून आम्ही त्याला ते सांगितलं. पोरा सोरांशी घरातले व्यवहार बोलायचे नसतात. अशानं मग घरात साराच पोरखेळच होतो. मोठ्यांचा मान जातो, त्याचा मुलाहिजा कोण ठेवत नाही. खरं आहे तुमचं. पुन्हा त्या श्रीकांतजवळ असं बोलायचं नाही. नाही बोलणार. आणि आम्हालाही कोणाचं कर्ज भानगडी काही ऐकायच्या नसतात. पण आम्ही तुमच्याकडे मोठ्या आशेनं आलोय. आमची उर्मिला, उर्मिला हा तब्येत ठीक आहे? ठीक. हे काय, तिला काही झाले की काय? नाही. पाटील, खरं सांगा, या वाड्यात आम्ही सत्य तेच ऐकतो, सत्य तेच बोललं जातं. बाहेर मोटरसायकल वाजली होती. श्रीकांत आला होता. मोटरसायकल वाड्याच्या भिंतीजवळ उभी करून तो हातावर गेला. कोण? श्रीकांत? बोला आबासाहेब. तू इकडे कसा? शेतीवर आज लिपटचं नवं पाणी भरायचं होतं ना, मला तिकडे निरोप मिळाला. कुठे? शेतावर? हां. कसला? आबासाहेबांनी अर्जंट बोलवलंय म्हणून. आम्ही निरोप दिला. कोण होता निरोप्या? उस्मान. कोण तो जयबूंचा बाप? हा. काय निरोप दिला त्यानं? तुम्हाला आता म्हटलं तेच. काय बेशरम माणूस आहे तो. त्याची आणि आमची गाठ पण पडली नाही. इनामदार, आम्हालाच एक माफ करा. म्हणजे त्याच्याजवळ आम्ही तो निरोप दिला.
म्हणजे आमच्या नावे खोटे निरोप दिला ते? म्हणलं ना, एक डाव माफ करा. मालोजीरावांच्या डोक्यात तिडीक उठली. विठोजीराव पाटील असलं लबाडीचं बोलतात म्हणजे? तुम्ही श्रीकांतला का बोलायला सांगितलं आमचं नाव घेऊन? त्याशिवाय तो आला नसता वाड्यात. वाड्याच्या मोठ्या नातलगांसाठी आम्ही हातातलं कोणतंही काम टाकून येत असतो, श्रीकांत म्हणाला. पुन्हा नाही लबाडीचा निरोप पाठवणार नाही. आता दिलेला शब्द पाळा, पुन्हा आम्ही खपून घेणार नाही. श्रीकांत, तुम्ही इनामदारांना तो निरोप दिलात. कोणता? कर्जाची रक्कम आम्हाला हवी आहे म्हणून. कर्ज? मी नाही समजलो. तुम्ही गेल्या आठवड्यात आला होतात आमच्याकडे. हा हा, पण तुम्ही सांगितलं होतं की तुम्हीच ते सारं कर्ज भरणार म्हणून. मग तिथेच सवाल मिटला. मी कशाला वाच्यता करू? आणि जरी तुम्ही तसं सांगितलं असतं तरी ते वाड्यात सांगण्याचं धाडस माझ्याकडे नव्हतं, कारण मामला तुमच्या घराण्याच्या इज्जतीचा होता. विठोजीराव पाटील, आता सुरू करा तुमचं. तुम्ही एवढ्या लांबनं आलात, सांगा तुमचं दुखणं. आम्ही आमच्या प्रॉपर्टीवर जवळजवळ, पाटलांना कर्जाचा आकडा आठवेना. आकडा सांगण्याची गरज नाही. म्हणजे तुम्ही बँकेतून कर्ज काढलं आहे ना? एकाच बँकेतून कर्ज काढलं नाही तर 3-4 बँकेतून कर्ज काढलं. त्यावेळी गावचा पाटील असल्यानं पत खूप होते. आता पाटील की गेल्यानं ऐपत गेली, नापत आली. बरं, पुढं? अधूनमधून आम्ही कर्जाचे हप्ते तुकोजी एंकोजीकडे देत होतो. आम्हाला वाटत होतं भरणा व्यवस्थित चालू आहे. मग पण ते दोघे कुलटे त्याचा भरणा न करता ते पैसे मौज मजेत उडवत होते. यंकोजीशी आमचं ते घेणं नाही, पण तुकोजीराव, त्या तुकोजीरावांनी बँकेच्या कर्जाच्या हप्त्यांचे पैसे उडवले. हा, बँकेच्या नोटिसा येत होत्या तर ते दोघं पोस्टातनं नोटिसा परस्पर घेत होते, मध्येच फाडत होते. आम्हाला काहीच कळत नव्हतं. मग ज्या दिवशी श्रीकांत आणि सुनबाई उर्मिला आल्या त्याच दिवशी बँकेच्या वसुली अधिकाऱ्यांच्या गाड्या आमच्या बंगल्याशी दाराशी. म्हणजे तुम्ही आमच्यापासून हे लपवून ठेवलं ते? आता सांगितलं की. पण आम्ही लग्न जमवायला आलो त्या रात्री तुम्ही तुमच्या श्रीमंतीचा तोरा मिरवत होतात. बँकेत तुमचे पैसे आणि बँकेच्या लॉकरमध्ये दागिने होते. खरं आहे ते.
बँकेत लाखभर रुपये शिल्लक होते. 50 तोळं सोनं होतं. 50 तोळं सोनं बँकेच्या लॉकरमधनं काढलं आणि मंचरच्या मारवाड्याकडे गहाण ठेवलं. त्याच्याकडनं लाख रुपये काढले. बँकेतले लाख रुपयेही पण काढले. कारण बँकवाल्याने 8 दिवसाची दिलेली मुदत उद्या संपते. पैसे भरले तर जप्ती मागे जाते. आता मग तुम्हाला दुःख व्हायचं कारण नाही. ते पैसे भरून टाकायचे. आम्हाला हे सांगण्यासाठी इकडे येण्याची गरजच काय? ते 2 लाख आम्ही बँकेत भरू शकलो नाही. म्हणजे बंगल्यात येऊन आम्ही 2 लाखांची बंडल कातडी बॅगेत भरली आणि जरा जरा आत गेलो तर तुकोजीराव कातडी बॅगेसह बेपत्ता. काय म्हणता विठोजीराव? होय, पोलीस स्टेशनला सरळ कंप्लेंट ठोकली. तुकोजीराव विरुद्ध पोलीस ठाण्यात गेलात तुम्ही? होय, पण ते तुमचे थोरले चिरंजीव. इनामदार, उद्या जप्ती येईल तेव्हा आम्हाला तोंड द्यावं लागेल. तो त्या पैशांची मजा करीत असेल दुसरीकडे. मालोजीराव इनामदाराने औंढा गिळला. ते दोघे उभे राहिले. झोपायला त्यांनी मागं लोटलं आणि ते बाजूला झाले. सुमित्रानं दुधाचे प्याले आणले होते, पण विठोजीरावांना प्या म्हणून सुद्धा इनामदार बोलले नाहीत. श्रीकांत, आता तुझ्याशी बोलायला हरकत नाही. इनामदाराने श्रीकांतकडे पाहिलं. बोला बासाहेब. तू नि उर्मिला गेला तेव्हा हे म्हणतात तसे बँकवाले आले होते? वसुलीसाठी बंगल्यात बसले होते? होय, जप्ती येणार म्हणून सांगून गेले. 8 दिवसांनी 2 लाख भरतो म्हणून हे पाटील म्हणाले होते. म्हणजे विठोजीराव पाटील, तुम्ही कर्जदार पाटील, आमच्यापासून तुम्ही हे लपवून ठेवलं, हा तुमचा मोठा गुन्हा. त्यात तुम्ही आमच्या जावई बापूंविरुद्ध पोलीस ठाण्यात गेलात. 2 लाखांची रक्कम घेऊन गेलाय म्हणून तुम्ही इकडे आलाय. तुमच्याशिवाय मार्ग कोण सांगणार आम्हाला? पाटील, तुकोजीरावाविरुद्ध पोलीस कंप्लेंट करण्यापूर्वी आमच्याकडे आला असतात तर आम्ही तुमचा गळा सोडवला असता. पण आता बाप लेकांच्या संघर्षाची ही बातमी उद्या जिल्हापत्रात झळकेल. शक्य नाही. का?
जिल्हा पत्राचा माणूस आमच्या कळंबमध्ये कुठे आहे? आपल्या पाटील इनामदारांचं हेच अज्ञान. ह्या अज्ञानाचा फायदा घेऊन, ह्याच आळसाचा फायदा घेऊन पाटीलकी गेली, इनामदारी गेली. खानदानाची पोलीस कंट्रोल रूमकडून ही बातमी केव्हाच पुण्याला धडकली असेल. हा इनामदार, त्या पोलीस जमादारानं बंगल्यात येऊन तुकोजीरावांचा फोटो पण मागून नेलाय. म्हणजे आता तो फोटो पण पेपरमध्ये येणार. अरे विठोजीरावांनी स्वतःचं थोबाड स्वतःच झाडलं. मालोजीराव इनामदारांचं लक्ष आपल्या पूर्वजांच्या प्रेमकडे गेलं. सारे त्यांच्याकडे पाहत होते. त्यांनी जी मुलींची लग्ने केली ती सारी यशस्वी झाली होती. त्या घराण्यातील कोणतीच मुलगी इतक्या नादान घराण्यात दिली गेली नव्हती. विठोजीराव पाटील, त्यांच्या तोंडातून शब्द उमटे जात. जरा शुद्धीवर या पाटील. इनामदारांचा करडा आवाज झाला. आलो शुद्धीवर, बोला. आमची उर्मिला कशी आहे? ती तर 8 दिवस अंथरूण धरून आहे. म्हणजे इकडनं गेल्यावरती अंथरुणावर? होय. कारण नवरा बायकोंचं काय झालं कोणास ठाऊक. तुकोजीनं तिच्यावर हात टाकला, कानातून रक्त येते. उजवा पाय पण चांगलाच दुखावलाय, चांगला सुजलाय. आई साबांना सुमित्राला ती बातमी ऐकू गेली, त्यांना रडू फुटलं. राधाचेही डोळे भरून आले. स्वयंपाकघराकडे तोंड करून मग आबासाहेब बोलले, सुमित्रा, त्यांना सांगून ठेव रडायचं नाही. इनामदार तसे म्हटले आणि तिकडनं जोराचा हुंदका बाहेर ऐकू आला. विठोजीराव, पाहिलं पुढच्या पोरीवरची ही माया, तळ हातावरच्या फोडासारखी जपलेली आमची उर्मिला, तिचं असं निर्माल्य तुमच्या बंगल्यात व्हावं. श्रीकांत, इनामदारांना समजावा. पाटील स्वतः दुःखी होत बोलले. श्रीकांत रुमालानं डोळे टिपत होता. उर्मिलावरचा तो अन्याय त्याला सहन होत नव्हता. विठोजीराव पाटील, उर्मिलाला काही औषध पाणी? सुनबाईवर उपचारासाठी डॉक्टर नेले होते, पण उर्मिलानं उपचार करून घ्यायला नकार दिला. ती नकार देईल नाही तर काय करील? तिचा अपराध नसताना तिला मारहाण झाली असेल. मारहाण होताना गुरासारखी ओरडली असेल. हे इनामदार, आम्हाला तर तिचे हाल बघवत नाहीत. कान सारखा ठणकतोय तिचा, पाय पण भप्प झालाय.
आबासाहेब, काय करायचं? श्रीकांत निर्धारानं उठत बोलला. काय करायचं श्रीकांत? उर्मिला आता आपली कुठं राहिली आहे? म्हणजे ती त्यांची सून असेल, पण ती ह्या वाड्याची मुलगी आहे. तीही मुलगी असली तरी आपल्यापेक्षा त्यांचा अधिकार मोठा आहे. म्हणजे त्यांनी तिला कापलं तरी सहन करायचं? होय श्रीकांत, इनामदार शांतपणे बोलले. आबासाहेब, मी हे सहन करणार नाही. काय करणार आहेस तू श्रीकांत? ते तुम्हाला दिसेलच. वेळाचार करू नको श्रीकांत. इनामदारांचा कधी नव्हे तो आवाज गदगदला. आबासाहेब, आपल्या अक्कासाहेब असत्या तर त्या आपल्या औषधांचा बटवा घेऊन धावत गेल्या असत्या. त्यांच्या त्या जडाबुटीनं उर्मिलाच्या जखमा त्यांनी बऱ्या केल्या असत्या. अक्कासाहेबांच्या उपचाराला उर्मिलानं नकार दिला नसता. उर्मिला बरी होईपर्यंत त्यांनी तिचं अंथरूण सोडलं नसतं. अक्कासाहेब, आज तुम्ही हव्या होत्या हो. इनामदार, आम्ही तुमच्याकडे आलो. ते पाहिलंय आम्ही, इनामदार कडवट आवाजात बोलले. मग निघू आम्ही? येतो म्हणा, तुमची आज्ञा. पण पंक्तीला बसल्याखेरीज जायचं नाही. प्रथम हे दूध घ्या, ते आपल्या सर्वांची वाट पाहत आहे. सर्वांनी दूध घेतलं, पण त्यात आनंद नव्हता. इनामदार, एक विनंती. बोला. उर्मिलाला तुम्ही इकडे आणलीत तर? आम्ही उर्मिलाला आहे त्या परिस्थितीत आणायला तयार नाही. 2 लाखाची रक्कम घेऊन तुकोजीराव फरार झालेत. त्यात तिला झालेली मारहाण, तिच्या तब्येतीची चिंताजनक परिस्थिती, तुमच्यावरची जप्ती. इनामदार, आमच्याबरोबर तिला त्रास नको. तुमच्या वाड्यात तिची देखभाल तरी ठीक होईल. विठोजीराव पाटील, तिची देखभाल आमच्याकडे नव्हती म्हणून का आम्ही तुमच्या तुकोजीला दिली ती? आबासाहेब, तुमचं जुनं पाणी आता वाहून जाऊ द्या, श्रीकांत बोलला. तुमचं नवं पाणी काय करणार आहे? मी उर्मिलाला वाड्यात आणणार आहे आपल्या. का? तिचे हे हाल बघवत नाहीत मला. आबासाहेब, तो बंगला, त्यातील ती माणसं सारं उभं काढणार आहे. तुकोजीराव तिला ठेवणार नाहीत. ते तिला नेहमी मारहाण करणार. त्यांचे रंगढंग चांगले नाहीत.
श्रीकांत, सबुरीनं घे. लग्न झालेली पोर आपण आपल्या वाड्यात आत्तापर्यंत कधी स्वतःहून आणलेली नाही. आता आपण आणली तर प्रवाद पसरतील. आपण खानदानी आहोत, खानदानी माणसं खानदानाप्रमाणे वागायला हवं. आबासाहेब, सुमित्रानं जेवणासाठी आवाज दिला. पाट मांडले गेले. जेवताना सहारे मुक्याने जेवले. विठोजीरावांसाठी इनामदार ताटावर बसले. नवा सोयरा, नवा व्याही वाड्यातनं जेवल्याशिवाय गेलाय हे त्यांच्या रीतीला धरून होणार नव्हतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.